गाडी सीट बेल्ट लावणं आवश्यक आहे. आता गाडी न्यूट्रल आहे, हँडब्रेक, हा हँडब्रेक. आता क्लच दाबा आणि गाडी चालू करा. बरोबर. हा, याच्यात दिसते तुम्हाला. आता पहिले फर्स्ट गिअर टाका, पहिला गिअर टाका पहिले. न्यूट्रल मध्ये येऊन लेफ्ट साईड पुढे, बरोबर. आता हँडब्रेक काढून घ्या, बरोबर. आता क्लच सोडताना कसं सोडायचं आहे, हळूहळू क्लच सोडायचा आहे आणि सत्तर टक्के क्लच सोडायचा आहे फक्त. सोडा, म्हणजे जेणेकरून गाडी बंद पडणार नाही. साईड मिरर मध्ये बघितलं होतं पहिले, बरोबर. आता ही लेंथ तुम्हाला सोडायची नाही. आता स्पीड आला पंधरा ते वीस. आता दुसरा गिअर टाका, क्लच दाबा, एक्सिलेटर सोडा, बरोबर. पण अतिशय शांततेमध्ये तुम्हाला गिअर शिफ्टिंग करायची आहे, घाई करायची नाही. मला माहिती तुमच्याकडे लर्निंग लायसन भेटलंय, फक्त त्याला पण तुम्ही ट्रायल दिली आहे, मस्त गाडी चालवतायत. आता बघा गाडीचा स्पीड झाला तीस पस्तीस, ही डिझेल गाडी आहे, त्यामुळे तीस पस्तीस ला इथं थर्ड गिअर टाकायचा. क्लच दाबा, एक्सिलेटर सोडा, बरोबर. आता क्लच सोडला, नंतर एक्सिलेटर दिलं, म्हणजे अतिशय छान प्रकारे तुम्ही गाडीचे गिअर वाढवताय. स्पीड वाढवा थोडा, वाढवला. आता आपल्याला म्हणजे काय करायचंय, थांबा अजून चौथा गिअर टाकायचा आहे ना, तर त्याच्यासाठी स्पीड पाहिजे आपल्याला, बरोबर. तर आता म्हणजे चाळीस पंचेचाळीस झाला. आता गाडी काय म्हणते, गिअर वाढवा, वाढून द्या मग गिअर, चौथा गिअर टाका, बरोबर, एकदम बरोबर. म्हणजे काय करायचे, ज्यावेळेस आपण गिअर शिफ्ट करतो त्यावेळेस आपल्याला क्लच दाबलं, क्लच दाबला का आपल्याला एक्सिलेटर सोडायचं असतं. पण तुम्ही जर क्लच दाबून एक्सिलेटर पण देताय तर काय होतं, गाडी एक्सिलेटरचा आवाज येतो, म्हणजे ती चुकीची पद्धत होती. म्हणजे तुम्हाला एकीकडे क्लच दाबायचा आहे, एक्सिलेटर सोडायचे, आणि क्लच सोडला का मग तुम्हाला एक्सिलेटर दाबायचे. आता हा चौथा गिअर आहे ना, आता आपण पाचवा गिअर टाकू, पण त्यासाठी काय लागेल आपल्याला, स्पीड जास्त लागेल. तर आता स्पीड वाढवा, वाढवला, पंचेचाळीसच्या आसपास गेला. आता पाचवा गिअर टाकताना थांबा, काही करू नका. न्यूट्रल मध्ये एक सेकंद स्टॉप करा गिअर, बरोबर. आता राईट साईड प्रेस करून पुढे पुढे, हा झाला पाचवा गिअर. ज्या त्या गिअरचा स्पीड हा ठरलेला आहे, तर तुम्हाला योग्य स्पीडवर योग्य गिअर टाक. जर तुमच्या गाडीचा स्पीड तीस पस्तीसचा आहे तर तुम्हाला तिसरा गिअर म्हणजे थर्ड गिअर पाहिजे. चाळीस पंचेचाळीस आहे तर तुम्हाला फोर्थ गिअर पाहिजे. म्हणजे प्रत्येक गिअरचा स्पीड हा ठरलेला आहे. आणि तुम्ही जर चुकीच्या स्पीडवर चुकीचा गिअर टाकताय तर एक तर गाडी बंद पडते, एक तर गाडीला जास्त इंजिनला पॉवर लागली तर गाडीचं टेम्परेचर वाढत असतं. म्हणून योग्य स्पीडवर योग्य गिअर तुम्हाला शिफ्ट करायचा असतो. आता इथं कारगिल चौक आहे ना, इथं वळण आहे, ट्रॅफिकचा एरिया आहे, इथं लगेच सेकंड गिअर टाकून द्यायचा. म्हणजे इथं तुम्हाला थर्ड गिअर वापरायचा नाही आहे. हे बघा असे लोक जात राहता ना, तुम्ही जर थर्ड गिअर टाकला, सोडा आता ब्रेक, म्हणजे तुम्हाला दूरनच नियोजन करून घ्यायचं आहे. कारगिल चौक आहे, इथं ट्रॅफिक असणार आहे, रहदारी असणार आहे, ह्या ठिकाणी तुम्हाला जास्त स्पीड नाही द्यायचा, तुम्हाला अशा ठिकाणी दूरनच स्पीड मेंटेन ठेवायचा आहे. कारण की एखादा आला मध्ये अचानक मोबाईलवर बोलताय, स्पीड कमी नाहीये, धक्का लागू शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला स्पीड मेंटेन रहदारीच्या ठिकाणी स्पीड मेंटेन ठेवायचा आहे.
तर हे बघा, आता तुम्हाला काय करायचं, लेफ्ट साईडला गाडी घ्यायची नाही इथं मुक्ता सुपरला. साईड मिरर मध्ये बघा, लेफ्ट साईड इंडिकेटर द्या, बरोबर दिला. आता मी पण हात दिलाय हळूहळू लेफ्ट साईडला, म्हणजे जेणेकरून मागून कोणी येणार आहे तर तुम्ही त्याला धक्का नाही लागला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला साईड मिररचा वापर करायचा आहे, म्हणजे ओ आर व्ही एम म्हणतात त्याला, out side rear view mirror, बरोबर. मगच थांबायचंय. आता आम्ही चाललो ड्रायव्हिंग स्कूलला, इथून परत गाडी शिकवतोय आणि जातो आता आम्ही. व्हिडिओ इथंच संपतोय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye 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 sir.
उद्या भेटा.
नक्की सर, बाय.